नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पैशांच्या गोष्टीमध्ये. मागील काही व्हिडिओ बघून जर तुम्हाला अजूनही म्युच्युअल फंडच्या बाबतीत शंका वाटत असेल तर हा व्हिडिओ आणि म्युच्युअल फंडचे फायदे तुम्ही समजूनच घ्या. पहिला फायदा असा आहे की ते Professional Management असते, म्हणजे तुमचे जे पैसे आहेत ते एक तज्ज्ञ आणि फंड मॅनेजरच्या सहाय्याने हे मॅनेज केले जातात. दुसरी गोष्ट, दुसरा फायदा म्हणजे Diversification. तुमचे पैसे हे विविध शेअर्स आणि विविध बॉन्ड्समध्ये गुंतवले जातात. म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर समजा तुमच्याकडे 10 अंडी आहेत, ते एकाच भांड्यात न ठेवता एका भांड्यात एक अंडी ठेवली जाते. बाकी तुम्ही समजदार आहातच. तिसरा फायदा म्हणजे Liquidity. तुम्हाला जेव्हा पैसे हवे असेल तेव्हा ॲज पर मार्केट रेटने ते जे काही चालू असेल आपल्याला विड्रॉ करता येतात. चौथा फायदा म्हणजे तुम्ही अगदी 100 रुपयापासूनही तुम्ही म्युच्युअल फंड सुरू करू शकतात. पाचवा फायदा म्हणजे Transparency असते इथे. आपल्याला जे काही NAV, net asset value जे आपल्याला अलॉट होतात, आपल्याला रोज आपण त्याचे अपडेट्स घेऊ शकतो की फंड्स किती वाढलेत, किती कमी झालेत. आणि शेवटचा फायदा म्हणजे टॅक्स सेव्हिंग. तुम्ही या गुंतवणुकीबरोबर तुम्ही टॅक्स बचतही करू शकतात. सेक्शन 80Cच्या अंडर तुम्हाला 1.5 लाखांपर्यंत कर सवलत मिळते. सो म्हणजे म्युच्युअल फंड हा साध्या माणसांसाठी पैसे वाढवण्याचा अतिशय सोपा आणि सरळ मार्ग आहे. तुम्हाला अशीच फायनान्सची जी माहिती आहे सोप्या भाषेत शिकायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि SIP सुरू करण्यासाठी मला थेट संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. धन्यवाद.